श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini Special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्मांक 3 असलेल्या व्यक्तीचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21 आणि 30 आहे यांचा जन्मांक 3 आहे. ग्रह आणि मूलभूत वैशिष्ट्य. जन्मतारीख 3, 12, 21 किंवा 30 असलेल्या व्यक्तींवर गुरु म्हणजे बृहस्पती ग्रहाचा प्रभाव असतो. हा अंक सृजनशीलता, संवाद आणि चैतन्य यांचे प्रतीक आहे. मराठी अंकशास्त्रात 3ला त्रिगुणात्मक शक्ती म्हणजे सत्व, रज, तम मानले जाते. व्यक्तिमत्व आणि वर्तन. हे लोक मित्राळू, हसरेमुख आणि समाजप्रिय असतात. त्यांना लक्ष वेधण्याची कला अंगीची असते. कल्पकता आणि वेगवान विचारसरणी ही त्यांची खूणगाथा. स्वतःच्या भावना शब्दात व्यक्त करणारे ते निपुण असतात. महत्त्वाकांक्षी स्वभावामुळे ते नेहमी उच्च पदाची धडपड करतात. शिस्त आणि संघटनबद्धता यांना प्राधान्य देतात. आज्ञापालन करणारे पण आपल्या आदेशांना महत्त्व देणारे असतात. करियर आणि व्यावसायिक यश. सेना, राजकारण, न्यायव्यवस्था किंवा कला क्षेत्रात उच्चपदी पोहोचतात. नेत्यामध्ये असलेले गुण म्हणजे धैर्य, निर्णयक्षमता त्यांच्याकडे असतात. जबाबदारीच्या पदावर विश्वासार्ह मानले जातात. हे लोक धर्माध्यक्ष, नीतिनेते बनण्यास योग्य आहेत. शिक्षक, बँकर, वकील, वैद्यकीय क्षेत्रात यशस्वी आहेत. आर्थिक स्थिती. आर्थिक सुदैवी उच्च उत्पन्नाच्या संधी मिळतात. पैसे उधळण्याची प्रवृत्ती, विशेष लक्झरी वस्तूंवर. वारसा, लॉटरी किंवा अनपेक्षित स्रोतातून नफा मिळतो. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमात फ्लर्ट करण्यात तज्ज्ञ, पण गंभीर नात्यासाठी अंतर्मुख असतात. जीवनसाथीमध्ये रोमांच आणि बुद्धिमत्ता अपेक्षित. जन्मांक 3, 6, 9च्या व्यक्तीशी सुसंगत विवाह. स्वातंत्र्याला महत्त्व. नात्यातील बंधनांना त्रासदायक वाटते. आरोग्य. सामान्यतः निरोगी, पण घसा, छातीचे आजार, मधुमेहाची शक्यता. गुरुग्रहांच्या दुष्प्रभावामुळे यकृताचे विकार होऊ शकतात. अचानक अपघात किंवा उष्णतेच्या आजाराकडे लक्ष द्यावे. सुसंगतता. जन्मांक 3, 6, 9च्या व्यक्तीशी मैत्री, भागीदारी शुभ. जन्मांक 1, 5, 7च्या व्यक्तीशी वाद निर्माण होऊ शकतात. सौभाग्यशाली घटक. शुभ दिवस गुरुवार म्हणजे बृहस्पतिवार. सोमवार धनलाभ होऊ शकतो. शुभ रंग पिवळा, जांभळा, सोनेरी. शुभरत्न पुष्कराज म्हणजे तोफाज. हिरा टाळावा. शुभ अंक 3, 6, 9, 12, 21, 30 लाभदायक आहेत. अपायकारक तारखा 4, 5, 8, 13, 14, 17, 22, 23, 26, 31 रोजी मोठे निर्णय टाळावेत. अमावस्याच्या दिवशी जोखमीचे काम टाळणे श्रेयस्कर. वैशिष्ट्यपूर्ण गुण व दोष. गुण: प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ, हुशार, वक्तशीर. दोष: हट्टी, अहंकारी, वादात रुची. नवीन कल्पनावर वाद घालण्याची सवय.
जीवनशैली आणि कलात्मकता. प्रवास, नृत्य, संगीत, काव्य यांकडे ओढा. घर सजवण्यात आणि फॅशनमध्ये रुची. वाचन आणि बुद्धिबळ सारख्या बौद्धिक खेळांना प्राधान्य. आध्यात्मिकता. भगवान दत्तात्रय किंवा गुरुग्रहाची उपासना फलदायी. गुरुवारी पिवळे फूल, केशर किंवा हळद अर्पण करावी. बृहस्पती मंत्र जपावा. ओम बृं बृहस्पतये नमः हा मंत्र जपावा. पारिवारिक जीवन. संततीशी मैत्रीपूर्ण नाते, पण त्यांना स्वातंत्र्य द्यावे. कुटुंबात सण उत्सव आयोजित करण्यात आनंद येतो. आई वडिलांशी भावनिक जवळीक असते. समाजातील भूमिका. समाजसेवा, शैक्षणिक चळवळीत सक्रिय सहभाग, राजकीय किंवा सामाजिक नेतृत्व करण्याची क्षमता. विशेष सूचना. वादाच्या वेळी शांत राहून तर्कशुद्ध विचार करावा. दूरगामी आश्वासने देण्यापूर्वी विचार करावा. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास हे यशाचे गुपित आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.